पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
कार्यसम्राट आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वतीने पूरग्रस्त सोलापूरसाठी मोठी आर्थिक व सामाजिक मदत. मतदारसंघातून अधिकची 10 लाख रुपयांची आर्थिक मदत. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे नागरिकांचे अतोनात हाल होत असून संपूर्ण परिसरात पावसाचे थैमान घातले आहे. मोठ्या प्रमाणात महापूर आला असून माजी कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी तब्बल 10 लाख रुपयांचा निधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला आहे. त्यानंतर तालुक्यातील कार्यकर्ते पदाधिकारी यांना आव्हान करून पुन्हा 10 लाख रुपयांची आर्थिक मदत गोळा करून नुकसानग्रस्त भागात पाठवण्याचे जाहीर केले आहे. त्याचबरोबर जनावरांच्यासाठी चारा, नागरिकांच्यासाठी औषधे पाठवणार असल्याचे सांगितले आहे. जीवनावश्यक वस्तू, धान्य, अन्न ही उद्या दिनांक 26 सप्टेंबर रोजी भारतीय जनता पार्टी मिरज तालुक्याच्या वतीने पाठवण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. विशेष म्हणजे आपला स्वतःचा महिन्याचा पगारसुद्धा विशेष म्हणून मुख्यमंत्री सहाय्यक निधीस दिला जाणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या सर्व आमदारांनी आपला एक महिन्याचा पगार मुख्यमंत्री सहाय्यक निधीस दिला असल्याचे सांगण्यात आले. कार्यसम्राट आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून पूरग्रस्तांच्यासाठी मदतीचा मोठा हात पुढे येताना दिसून येत आहे. यावेळी विधानसभा क्षेत्रप्रमुख काकासाहेब धामणे, माजी नगरसेवक गणेश माळी, निरंजन आवटी, सरपंच उमेशभाऊ पाटील, मोहन वाटवे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
Marathwada आणि पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग म्हणजे सोलापूर आणि बघा बऱ्याच ठिकाणी विदर्भामध्ये काही जिल्हे, ज्या जिल्ह्यामध्ये कधी दुष्काळच असायचा, पाऊसच मिळायचा नाही, अशा परिस्थितीमध्ये असताना देखील ढगफुटी झाली म्हणा किंवा अकस्मात हे संकट आलं म्हणा, ह्या दृष्टिकोनातून हे सगळे तालुके आज पाणीमय झालेले आहेत. एवढं पाणी आहे की शेतामध्ये तर पाणी आहेच आहे, पण प्रत्येकाच्या घरामध्ये छाती एवढं पाणी, कमरेएवढं पाणी, प्रत्येकाच्या घरात पाणी आहे. आज जर ती परिस्थिती बघितली तर खूप भयानक आहे. काय जनावरं वाचवता येईल तेवढी प्रशासनानं वाचवली. काही लोकं अडकलेले होते, त्यांना आर्मी आणून त्यांना बाकीच्या महाराष्ट्राचे पोलीस असतील, बाकीचे सगळे स्वयंसेवक असतील, काय सगळ्यांनी वाचवायचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये पण काही मृत्युमुखी लोक पडले, जनावर पण काय वाहून गेली. परवा रात्री मी टीव्हीवर बातम्या बघत असताना मुंबईत होतो आणि जे प्रसंग मी बघत होतो त्यामुळं मनाला हेलकाव देणारं असे ते प्रसंग होते, डोळ्यातून पाणी यायच्यासारखं झालं. त्याचवेळी मी निर्णय केला की आपण काय हा पूर थांबवू शकत नाही, काय करू शकणार, पण आपल्यामधून तिथून थोडीशी मदत जाणं ही आपली काळाची गरज आहे. मी त्याच रात्री 11 वाजता मी 10 लाखाचा चेक लिहिला आणि सकाळी देवेंद्र भवनच्या बंगल्यावर जाऊन आम्ही तो सुपूर्द केला की आमची ही मदत. त्याचवेळी मी सांगितलं होतं की आता आम्ही गावी गेल्यानंतर निश्चितच आम्ही लोकांना तिथं जरुरी काय आहे, ते पाठवण्याची व्यवस्था आम्ही ताबडतोब करू. तातडीची बैठक आज आम्ही बोलवली कार्यकर्त्यांची. आज सगळा कार्यकर्ता आपण बघितला असेल, गर्दी बघितली असेल, त्या गर्दीत सगळा कार्यकर्ता रात्री फोन केल्यानंतर आज सकाळी सगळे कार्यकर्ते तिथं उपस्थित राहिले. आणि उपस्थित असताना मी मदतीचं आव्हान केलं त्यांना की अशा परिस्थितीमध्ये आपण जर हात नाही दिला तर आपणाला नियत माफ करणार नाही आहे. कारण आपल्याकडे ज्यावेळी पूर येतो त्यावेळेला हे तालुके, हे जिल्हे आपल्या मागं ठामपणे उभा राहतात, आपणाला आधार देतात आणि अशा वेळी आपण आधार देणं काळाची गरज आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या माझ्या बहिणी पण इथं उपस्थित होत्या, सगळ्या बहिणींनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी, नेते मंडळांनी उत्सुक प्रतिसाद दिला. आणि उत्सुक प्रतिसाद देत असताना जवळजवळ आज ह्या एका अर्ध्या तासामध्ये 10 लाख रुपये जवळजवळ आमच्या इथं जमा झाले. आणि जवळजवळ चारा जो आता ग्रामीण भागाचे लोक चारा आणू शकतात, त्यामुळं चाराही आम्हाला 300-400 ट्रॉल्या चाराही आम्हाला उद्या उपलब्ध होईल अशी मला आशा वाटते. त्यातूनही काही कमी पडत असेल तर निश्चितच शहराचे लोक आपल्याला मदत करतील. त्या माध्यमातून आम्ही परचेस करू आणि परचेस करून आम्ही उद्या संध्याकाळपर्यंत आम्ही ह्या गाड्या, ट्रक्स आम्ही सगळे भरून, धान्याचे ट्रक्स आणि चाऱ्याचे ट्रक्स आम्ही हे सोलापूरला रवाना करत असतो, रवाना करू. मी गोरे साहेब तिथले पालकमंत्री आहेत, आपले ग्रामविकास मंत्री आहेत, त्यांच्याशी मी चर्चा केली आणि ते म्हणले तुम्ही पाठवा, आम्ही इथं घेऊ आणि ते डिस्ट्रीब्युशन करू त्या पद्धतीनं. <clears throat> आता परिस्थिती अशी आहे, आता पाणी ओसरायला लागेल, थांबणार नाही पाणी, पण ओसरायला लागल्यानंतर जी परिस्थिती तयार होईल, आरोग्याची परिस्थिती तयार होईल, जेवणा खाण्याची परिस्थिती तयार होईल, जनावरांच्या चाऱ्याची परिस्थिती तयार होईल, स्वच्छतेची परिस्थिती तयार होईल, ही परिस्थिती खूप भयानक आहे. त्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला मी आवाहन करेन, अशा वेळी आपण सगळ्यांनी सहभाग दिलाच पाहिजे. ज्याला शारीरिक देता येत नाही त्यांनी आर्थिक द्या, मानसिक द्या, पण आपल्या बंधुत्व, आपल्या माता बहिणींना, आपल्या सगळ्या तिथं लोकांना आपण आधार देणं ही काळाची गरज आहे. आणि माझ्या तालुक्यातून मला अभिमान वाटेल की आज एवढ्या उत्सुकतेनं सगळे कार्यकर्ते आज पुढं आले. सगळ्यांनी 5,000, 2,000, 10,000, 20,000, 50,000, 25,000, लाखापर्यंतची मदत आज लोकांनी केली आहे. 2 ट्रॉल्या आहे, 4 ट्रॉल्या, 3 ट्रॉल्या, 1 ट्रॉली, अशा सगळ्यांनी मदतीचा हात पुढं दिला. आणि त्या दृष्टिकोनातून हे उद्या संध्याकाळी आम्ही इथं लॉन्च करणार आहोत. त्या दृष्टिकोनातून एका पूरग्रस्त ग्रस्तांना, माता बहिणींना, मुलाबाळांना ही मदत तिथं पोचेल. हे तिथले मंत्री दक्षता घेतील, आपले गोरेसाहेब ग्रामविकास मंत्री. त्या दृष्टिकोनातून आम्ही प्लॅन केला, डिझाईन केलं आणि निश्चितच आज दुपारपासून कलेक्शन चालू होईल. त्याबद्दल उद्या आम्ही हे पाठवू.